हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथमतः अभिवादन करतो. आज आपल्या जुन्नर तालुक्यातील आळेफाटा या ठिकाणी जुन्नर तालुक्याचे माजी कार्यसम्राट आमदार सन्माननीय शरददादा सोनवणे यांनी आज या ठिकाणी वन विभागाच्या विरोधात या बिबट्यांच्या या ठिकाणी बंदोबस्त व्हावा यासाठी बेमुदत उपोषणाला आज सकाळी 10 वाजल्यापासून सुरुवात केली आहे. माझं जुन्नर तालुक्यातील तमाम मायबाप जनतेला असं आव्हान आहे की शरददादांनी जे उपोषण चालू केलं आहे त्यासाठी संपूर्ण तालुक्यातील जनतेने त्यांना या ठिकाणी पाठिंबा द्यावा आणि हा जो बिबट प्राणी आहे याचा काहीतरी बंदोबस्त 100% या ठिकाणी झाला पाहिजे अशी माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मागणी आहे. आमच्या पूर्व पट्ट्यामध्ये आता मी स्वतः बांगरवाडीचा आहे, सरपंच आहे. आमच्या बांगरवाडी गावामध्ये माझ्या अंदाजे 50 ते 60 बिबट प्राणी हे कधी पण दिसतात. म्हणजे एवढे प्राणी या जुन्नर तालुक्यामध्ये झाले आहेत. इथून पाठीमागेही दादांनी बिबट.